हॅलो फ्रेंड्स, आज आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी चालले आहे माझ्या कॉलेजच्या मैत्रिणींना भेटायला.
ते ये. हा अर्णव, चला.
ये इकडे समोर पुढे ये पुढे.
जाताना इथं इथून जायचं का? आली इथं.
तर आज जवळजवळ बावीस वर्षांनी आम्ही सहा जणी भेटणार आहोत, म्हणजे कॉलेजच्या बेस्ट फ्रेंड. तसं आम्ही आधीमध्ये कधी कधी भेटत असतो, पण एकत्र असं आमचं भेटणं झालं नाही. तर आज आम्ही सगळ्या जणी भेटणार आहोत. तर उषा आहे, ते आता मेट्रोचं तिकीट काढत आहे. तर चला, आता मेट्रोचं तिकीट काढून झालं आहे आणि आम्ही चाललो आहोत स्वारगेटला. तिथे अजून तिघी येतील आणि ह्या आहे अर्णव, स्मिताचा मुलगा.
सावकाश अर्णव.
तर आम्ही आता पोचलो आहोत कसबा पेठेत आणि अजून एक मैत्रीण आम्हाला आता जॉईन झाली. तर आता आम्ही झालो चौघी.
काय काढायचं व्हिडिओ?
तर आता आम्ही चौघी चाललो आहोत पुढे दगडूशेठला आणि दगडूशेठच्या इथे अजून दोघीजण येतील, सुजाता आणि वैशाली.
व्हिडिओ काढलाय का?
ही आहे पल्लवी, ही आम्हाला कसबा पेठेत जॉईन झाली. वैशू आणि सुजा येईपर्यंत आम्ही दगडूशेठचं दर्शन घेतलं. तर सुजा आणि वैशूसुद्धा आता आले आहेत. आमचं दगडूशेठचं दर्शन घेऊन झालं आहे आणि मी आणि उषा इथे आता हॉटेल शोधत आहोत की कुठं चांगलं हॉटेल आहे जेवणासाठी. तर बघा, आम्हाला हे हॉटेल सापडलं आहे. चांगलं हॉटेल आहे हे.
व्हेज कोल्हापुरी
सगळ्यांना दाखवणार मी.
काजू मसाला आणि काजू मसाला. आणि रोटी कशी सांगितली?
गव्हाची गव्हाची
पण साधी सांगितली.
साधी साधी.
व्हेज कोल्हापुरी एक आणि अं, काजू मसाला आहे आणि दोन दोन रोट्या. अ, आठ आठ नाही, सहा सातच.
गव्हाची रोटी देऊ?
आणि तिकडं हाफ आहे ना.
गव्हाची रोटी देऊ का मैद्याची?
गव्हाचीच द्या.
ही वैशू आणि स्मिता आहे. तर आता आम्ही जेवण झालं की जाणार आहोत सारसबागेमध्ये. आम्ही सारसबाग का चूज केली, कारण सुजाची मुलगी दिविजा आणि स्मिताचा मुलगा अर्णव यांनासुद्धा बोर होणार नाही, त्यांचंसुद्धा खेळणं होईल आणि आमचं बोलणं होईल, त्याच्यामुळे आम्ही सारसबाग चूज केली.
ते खाणार आहे ना, ते मशरूमच आहे ना.
मशरूमच आहे ते, मशरूम आहे, हे हे मशरूम आहे.
भाजतंय यार. हे पल्लवी पकड. ते गरम होतं का?
सेम काही करायचं तर सेम करायचं. ए इकडं बघ, हाय तर करा.
हा आहे अर्णव, स्मिताचा मुलगा.
त्यांचं नक्षत्र आहे का? हाय तरी करा.
अरे त्यांची जाते.
आणि तिकडे दिविजा बसली आहे, छोटी सुजाची मुलगी, आणि ती आहे सुजा.
या पल्लीचं काही इंटरेस्ट नाही अजिबात.
तुमच्या ह्याच्यात खूप झालंय. हा असं कर ना. उषा दिसते का एवढ्या? दिवीच्या कर ना.
तर आमचं आता जेवण करून झालं आहे आणि आम्ही पोचलो आहोत सारसबागेमध्ये.
जा दिवीच्या.
दिवीच्या गुजरातला कसं व्हिडिओ काढलेलं त्या दादानी, रील बनवलेलं. उपयोग आहे.
जा बोलत बोलायचं.
डिस्टर्ब करायचं नाही, काय नाही. तुमचा तुम्ही एन्जॉय करा मैत्रिणी. एक फोन नाही केला. स्मिता या बाजूला. किती वेळ लावलाय का तुम्ही यायला? अर्ध सारस बाग फिरून झाले असती.
अरे आम्हाला रिक्षाच भेटली ना लवकर, तर रिक्षाच नाही लवकर भेटली तर.
लागले. अगं एवढा हसून हसून मेलो ना रिक्षा तिचा पॅटर्न म्हणलं आता काय करते काय माहित.
अरे आपल्याला तर लय रिक्षावाले सांगत होते काय स्मिता असं.
अरे ऐंशी घेतले आमचे, पण पॅटर्नच नाही गेले. मी म्हणली पॅटर्न.
आमचं आता खूप फिरून आणि खूप गप्पा मारून सुद्धा झालेले आहेत. तर बघू आता एका ठिकाणी कुठेतरी बसतो आणि गप्पा तर चालूच राहणार आहेत. पल्लवी खूप थकलेली आहे.
सर्कल करून बसतो म्हणजे सगळं व्यवस्थित होतं.
मग डोक्यात सर्कल आहे का?
हे तुला तुला गुडघ्याचा पण त्रास आहे का वैशू? गुडघ्यांचा त्रास आहे का?
गुडघ्यांचं नाही ग, पूर्ण उजव्या बाजूला वातावरण डोक्यापासून इंजेक्शन
होय. तुझं माझ्या
अगं दोन तासात होईल म्हणला गेल्यावर आणि नाळ पडलं तर गोल गोल गोल.
हे तुझी दिवीच्या वेळेला कुठे इथं ट्रीटमेंट होती का?
दोन तासात मला नॉर्मल पण नाळ
हो. अरे वैशाली जरा ठीक होती पहिले आहे का नाही?
आता झाली माझी तब्येत. अडतीस किलो वजन होतं माझं.
पहिली तर तुला बारीक होती अगोदर. ही पण बारीक, मी पण बारीक होती. ही तर किती बारीक होती नव्हे तेव्हा सगळ्यात आहे का नाही?
सेम माझं माझं अडतीस होतं. मला सातारच्या डॉक्टर म्हणलं मरायचं का तुला? म्हटलं अगं अडतीस वजन, अगं वजन मुलाचं एक किलो किती होतं, एवढं कमी होतं.
माझी पण बाबा नॉर्मल.
मग डॉक्टर मला म्हटलं पुनर्जन्म असतो तुझ्या, मरायचं का तुला अडतीस वजन आहे. मग माझ्या बहिणीने सातारच्या
बस झालं अर्ध आता.
दोन महिने तिने मला एवढं खायला भावनगर कारखाना आमच्या
हो हा.
हा,
सकाळचं एकदम असं उमललेलं सगळं.
कळ्याच आहेत अजून.
सकाळचे बघायला पाहिजे, सगळं भरलेलं असतं. पहाटे आलतो आम्ही तेव्हा. दिवाळी पहाटला मस्त असतं वातावरण.
हो, तिकडे हो, पुढे येतो
हम्म.
आहेत का नाही? ते मध्येच आहेत बघ तिकडे त्या साईडला.
हा, त्या बाजूला त्या बाजूला आहेत ना तिथं त्या ह्याच्या पलीकडे.
हा हा.
दिवाळी पहाटला मस्त वाटतं.
हे कासव काय मासा आहे तिथे?
हा, काय आहे काय माहिती.
काहीतरी आहे ते.
मासा होता, मासा होता ग. पूर्ण ते हे वाला.
हे हे बघ, हे बघ, हे बघ, तिथं पण काहीतरी आहे.
चालतंय.
हलते कासव आहे, कासव कासव आहे.
आहेत मासे आहेत, कासव सगळं आहे.
ओके मासा आहे. ओके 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 मासा
कुठं आहे का?
आहे ह्याच्यामध्ये.
ओके.
हा, कासव कासव कासव.
एक असं ओके मासा ओके ओके गोल
कासव पण आहे.
हाय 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 हाय.
हम्म, हा इथं.
चपट्यावाला. हो का असं बघ वर येते तोंड काढून.
हम्म.
या तळ्यामध्ये खूप सारे कमळं आहेत आणि कासव आहे, मासा आहे,
हो, इथं पण कासव आहे. दिसतंय का मोबाईल मध्ये?
तिकडे पण आहे बघ.
म्हणजे खूप सारे कासव आहेत.
हे बघ, हे दिसायला लागलं.
किती सुंदर वाटतं ना.
हो तर.
तर आत्ता वाजले आहेत संध्याकाळच्या सहा आणि आम्ही आता सारसबागेतल्या तळ्यातल्या गणपतीचं दर्शन घेतो. सकाळपासून आम्ही दर्शनच घेतलं नाही, मग आता म्हणलं जाता जाता दर्शन घेऊ. दिवसभर खूप एन्जॉय केला. अजून थोडा वेळ थांबू आणि त्याच्यानंतर आम्ही निघू. तर तळ्यातल्या गणपतीचं दर्शन घेऊन झालं आहे आणि आम्ही आता जाऊ खाऊ गल्लीमध्ये. थोडंसं पोरांना खायला देऊ आणि आम्ही पण थोडंसं काहीतरी आता खाऊन घेतो. साडेसहा पावणे सात वाजलेले आहेत.
खाली जरा उभं राहायचं.
आम्ही आता सारसबागेच्या बाहेर खाऊ गल्लीमध्ये आलेलो आहोत.
बघू कसं काढते फोटो. काय नाही, तू हे कर. हा, ठीक आहे.
तर आमचा आजचा दिवस कसा गेला आम्हाला कळलं नाही. खूप साऱ्या गप्पा मारल्या. जवळजवळ खूप वर्षांनी आम्ही एकत्र भेटलेलो आहोत. एकमेकींची सुख दुःख सांगत खूपच भारी वाटलं. इथे दिविजा आणि अर्णवसाठी खरेदी चाललेली आहे. आता आमचं सगळं जवळजवळ आवरलेलं आहे आणि आम्ही आता चाललो आहोत घरी मेट्रोनी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा. Thank you.